नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो. आता ऋषी सर बोलतात, तुमच्यापैकी कोणीतरी एकाने येऊन यामधून चिट काढा आणि कोणता विषय आहे ते आपण शोधू. त्यावरती आता अनिका बोलते, दुसरं कोण येणार आहे, मीच येणार आहे काढायला असं बोलते. आणि त्यानंतर त्यातून ती ती चिट काढते आणि त्यावरती आता विषय आले असतं न्यूक्लिअर फॅमिली आणि जॉईंट फॅमिली. तर ऋषी सर बोलतात, हा विषय आहे, आता दुसरं कोण येणार आहे तुमच्यापैकी असं ऋषी सर स्टुडंटमध्ये विचारतो. तर यावरती अनिका बोलते, ऋषी सर मी सांगू का तुम्हाला माझ्याबरोबर डिबेट खेळायला कोण येणार हे मीच ठरवणार. तर ऋषी सर बोलतात, असं नाही अनिका होणार, तू सांगाल तो येईल असं कसं शक्य आहे. तर यावरती अनिका बोलते, का नाही शक्य, मला कुणाबर डिबेट खेळायचं आहे ते मी सांगेन ना, मला माहिती आहे मला कुणाबर खेळायचं आहे ते. तर यावरती ऋषी सर म्हणतात, ठीक आहे, पण कसं आहे त्या स्टुडंटला जर तुझ्यावर जर नसेल कॉम्पिटिशन करायचं तर आपण मग दुसऱ्या स्टुडंटला बोलवलं पाहिजे. तर यावरती ती बोलते, ठीक आहे चालेल. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आता अनिका नाव कुणाचं घेणार आहे आणि ती दुसरी तिसरी कोण नसून Kamali, कारण की शेवटी तिला कमळीबरोबर कॉम्पिटिशन करून तिला मात्र खालची पातळी दाखवून द्यायची असते. म्हणून ते सांगते, कोण ऑफकोर्स माहिती आहे ना कोण असणार आहे माझ्याबरोबर डिबेट खेळणारे, Kamali असं बोलते. पण Kamali मात्र खरं खुश झालेली असते, कारण की तिला ह्या वादविवाद स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असतो. आणि Kamali स्टेजवरती आल्यानंतर बोलते, अनिका मला माहिती होतं तू माझंच नाव घेणार आहेस आणि मलाही खूप आवडेल ह्या गोष्टीवरती तुझ्याबरोबर वाद खेळायला असं बोलते. आणि आता मात्र अनिकाचं चालू झालेलं आहे. अनिकाला आपल्याला माहिती आहे जॉईंट फॅमिली कधी आवडणार नाही, ती न्यूक्लिअर फॅमिलीबद्दलच सांगत असते आणि ती न्यूक्लिअर फॅमिलीबद्दलच सांगणार हे आपल्याला माहीत आहे. अनिका म्हणते, न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे काय, mind your own business. म्हणजे हा ॲटिट्यूड मला खूप पर्सनली खूप ॲटिट्यूड आवडतो. न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे काय असतं, फ्रीडम असतं, इंडिपेंडन्स असतं. न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे काय असतं, खूप सॉर्टेड असतं, म्हणजे यामध्ये रिलेटिव्ह असतात त्यांचं इंटरफेरन्स कसलंही नसतं. त्याच्यानंतर ओल्ड जे आजी आजोबा असतात ते नसतात त्यांच्या जनरेशनचे आपल्याबरोबर कम्पॅरिझन करायला. कसं मी अँड ओन्ली मी, म्हणजे याच्यामध्ये आपले जे आईबाबा आहेत ते आपल्या मध्ये इंटरफेरन्स करत नाही, ते त्यांचं काम बघतात, आपण आपल्या लाईफमध्ये बिझी असतो. अशी न्यूक्लिअर फॅमिली कोणाला नाही आवडणार. आणि त्यात तुम्ही जर मॅरिड असाल तर ती कटकट करणारी, सारखं सारखं मध्ये मध्ये करणारी मदर इन लॉ तर अजिबात नसणार आहे. I mean जर नवऱ्याचे आईबाबा जरी असतील तर त्यांच्या घरामध्ये राहतील, आपण आपल्या घरामध्ये राहील, सेपरेट राहू. ते आपल्या लाईफमध्ये आपल्या संसारामध्ये इंटरफेअर करणार नाहीत आणि आपला पार्टनर आणि आपण दोघेच प्रत्येक गोष्टीचा डिसिजन घेऊ. तुम्ही आपापल्या फॅमिलीमध्ये बिझी असाल, तुम्हाला कोण फोर्स करणार नाही, कोण जज करणार नाही. So nuclear family is the best. मी तर खरं लग्नानंतर ना न्यूक्लिअर फॅमिलीज चूज करणार आहे, कारण की न्यूक्लिअर फॅमिलीच बेस्ट आहे हे मला माहीत आहे आणि तुम्हा सगळ्यांनाही आवडेल ना न्यूक्लिअर फॅमिली, कोणाला आवडणार नाही? यामध्ये कोणीही असं नाही की आपल्याला सारखं ढवळाढवळ करता येणार आहे. आणि आता अनिका काय गंमत करते, एवढ्या सगळ्या स्टुडंटसमोर ऋषी सरकडे जाते बोलते, ऋषी सर तुम्हाला लग्नानंतर कसली फॅमिली आवडेल? न्यूक्लिअर फॅमिलीच आवडेल ना? त्यावरती ऋषी सर बोलतात, अनिका आता तुझं डिबेट कमळीबरोबर चालेल, सो मी यामध्ये माझं काही मत मांडणार नाही, तू तिच्याबरोबर डिबेट खेळ असं बोलतात. त्यानंतर अनिका थोडंसं तोंड वाकडं करते आणि नंतर आता पुढं येते आणि म्हणते, मॅरिड झाल्यानंतर कसं असतं, आपल्या ते दीर ननंद हे असल्या काही गोष्टी नसतात ना आपल्याबरोबर बोलणारे, आपण फक्त एकटं वन अँड ओनली आपणच फक्त असतो. त्यामध्ये ते आपल्याला कुठली गोष्ट सांगा येणार नाहीत, करा येणार नाहीत, आपण फक्त आपल्यापुरतंच करायचं, आपल्यापुरतंच राहायचं असं अनिका सगळ्यांना बोलत असते. पण तिला ना दीर आणि ननंद हे शब्दसुद्धा नीट उच्चारा येत नसतात, ती काय तर वेगळ्याच टोनमध्ये ते शब्द बोलत असते. त्यावर ती मात्र सगळे मुलींना हसायला लागलेले असतात, कारण की तिला कॉमन सेन्स नाही, एखाद्या नात्याचं नाव काय आहे ते सुद्धा तिला ते बोला येत नाही. त्यानंतर अनिका बोलते, एवढं काय झालं आहे, न्यूक्लिअर फॅमिली बेस्ट आहे हेच मी तुम्हाला समजावून सांगत आहे ना, असं बोलत असते. त्यानंतर ती बोलते, हे बघा तुम्हाला असं वाटतंय ना न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये अजून किती किती गोष्टी आहेत आणि सगळ्यात जास्त मुलींना लग्न केल्यानंतर न्यूक्लिअर फॅमिली आवडणार हे नक्कीच आहे. मी तर लग्न झाल्यानंतर खरंच न्यूक्लिअर फॅमिलीच प्रेफर करणार आहे असं बोलत असते. त्यावर ती Kamali तिला बोलते, अगं अनिका तुझी बोलतेस ना त्यांना ना दीर ननंद सासू असे शब्द आहेत. आणि त्यावरती लगेच अनिका इकडे बोलते, तुला समजलं ना माझा पॉईंट ऑफ व्ह्यू, मला काय म्हणायचं होतं, मग बस झालं, विषय इथेच क्लिअर होतो ना, असं अनिका तिला बोलते. आणि कोणाला हवे 24 आवर्स ते वॉच आपल्यावरती ठेवलेलं CCTV, ती सासू ननंद दीर, नको बाबा, ओ my God, मला तर हे कधीही सहन होणार नाही असं अनिका मात्र बोलत असते. अजून अनिका काय म्हणते माहिती आहे का, का कुणाला इंटरफेअर करायचं आहे ना, का कुणाचं आपण जजमेंट घ्यायचं, मी आणि माझा पार्टनर बेस्ट, आम्हा दोघांना जे पाहिजे तेच आम्ही करणार, दुसऱ्या लोकांचं आम्ही जजमेंट का घेऊ? सो मला अजिबात आवडणार नाही हं जॉईंट फॅमिली. लग्नानंतर मी न्यूक्लिअर फॅमिलीमध्येच राहणार, मी आणि माझा पार्टनर दोघेच दोघेच आम्ही राहणार, दोघेच आमच्या एकमेकाच्या विचार राहणार, आमचा आम्ही डिसिजन घेणार, आम्हाला कोणाची गरज नाही आणि असं बोलत असते. त्यानंतर अनिका बोलते, का म्हणून का कुणाचं सहन करायचं, का आपण दुसऱ्याचे डिसिजन आपल्यावरती घ्यायचे? आणि मग आता अनिका बोलते, सो माझं एवढंच म्हणणं आहे की nuclear family is the best असं बोलत असते. आता ऋषी मात्र तिच्याकडे पाहत असतो आणि ती आता बोलणं असं असतं आपल्या कमळीचं. Kamali बोलत असते, अगं अनिका न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे काय हे तुला माहीत आहे का? तर अनिका बोलते, हे बघ माझ्या बरोबर सगळ्यांनी बोला, east or west nuclear family is best असं बोलते. आता टर्न आले हे कमळीवरती, आता Kamali तिची बाजू सांगणार आहे.
Kamali म्हणते, खरंच ज्याला जे मिळतं त्याला त्याची किंमत नाही म्हणतात ना, तेच खरं आहे. आणि का तू खरंच खूप नशिबान आहे, कारण की तुझ्या घरी आजी आजोबा आई बाबा हे सगळे आहेत. आमच्यासारखं नाही ना, आमच्या घरामध्ये असं कोण आहे, आम्ही इतक्या लांबून आलो आहोत. जसे तुम्ही सगळे जी मुलं आहात इथे राहता, तुम्ही तुमच्या घरून येऊन जाऊन करता, पण आमच्यासारखे स्टुडंट जे हॉस्टेलमध्ये राहतात ते मुलं इतकं 500-600 किलोमीटर लांबून आपल्या इकडे शिकण्यासाठी येतात. जेव्हा मेसमधल्या आंटींचं हातचं जेवण खातो तेव्हा आईच्या हातच्या जेवणाची खरं आठवण येते. जेव्हा काही चुकत असतं, मनामध्ये खूप विचलित वाटत असतं, तेव्हा आबांची आठवण येते. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये का, कारण की आबांचे काही अनुभव आहेत ते आपल्या उपयोगी पडतातच ना. आपल्याला त्यांच्याकडून जे धडे भेटतात ते आपल्या चांगल्यासाठीच असतात ना. आमच्यासारखी पोरं आहेत ना, कुटुंब मिळावं म्हणून धडपडत असतात. आणि खरं कुटुंब विभक्त असो किंवा एकत्र असो, पण कुटुंबामध्ये कसं पाहिजे, सगळ्यांची मनं एकत्र पाहिजे. कसंही असून दे, प्रत्येकाबद्दल आपलं मन चांगलं पाहिजे, एकमेकाला समजून घेण्याची प्रवृत्ती पाहिजे. प्रत्येकाचं कसं मत वेगळे असतात, त्यामुळे थोडेफार अडचणी येतात, वादविवाद होतात. पण कसं आहे, कुटुंब म्हणजे काय, एकत्र राहणं, एकमेकाला समजून घेणं, यालाच कुटुंब म्हणतात ना. ज्या गोष्टीला तुम्ही ढवळाढवळ किंवा एकत्रपणा किंवा तुम्हाला ज्याची अडचण वाटते त्याला मला आपुलकी असं म्हणावं वाटतं. अहो, प्रत्येक नात्याची एक वेगळीच गोडी आहे ना, म्हणून तर प्रत्येक नातं जे आपल्या आयुष्यामध्ये ना जडणघडणीसाठी महत्त्वाचं असतं. म्हणूनच मला वाटतं एकत्र कुटुंब खूप भारी आहे. आपल्याला आपल्या प्रत्येक आयुष्यामध्ये प्रत्येक वळणावरती सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज असते. आपल्या मताला सहमत असणारी आपली आदर्श आई पण लागत्या आणि आपल्याला आदर्श बोलणारे आपले लहान बहीण भाऊ पण लागतात. त्यातच खरी मज्जा आहे ना. आणि आपण ज्याला स्वतंत्र बोलतो ते खरं स्वातंत्र्य आहे का स्वैराचार आहे हे आपल्याला कळायला हवं. आपल्या कुटुंबाचं आपल्यावर बंधन असणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. म्हणूनच मला वाटतं एकत्र कुटुंब असणं खूप गरजेचं असतं आणि म्हणूनच आपण आपल्या याची सुरुवात आपल्या एकत्र कुटुंबापासून केली पाहिजे. म्हणूनच एकत्र कुटुंब खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांच्याकडे आहे एकत्र कुटुंब त्यांना त्याची किंमत नाही, पण जी मुलं खूप लांबून राहिलेलं आहे त्यांना जसं पदोपदी आईची आठवण होते, चुकल्यानंतर आईचा धपाटाही आठवतो आणि आपण काय चांगलं केल्यानंतर आईची प्रशंसाही आठवते. ह्या सगळ्या गोष्टी कधी भेटणार आपल्याला? एकत्र कुटुंबामध्येच भेटणार, जेव्हा आपण एकत्र कुटुंबाबरोबर राहतो. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, लग्न झाल्यानंतर सासू सासऱ्यांबद्दल जे आपण बोलतो ते थोडंसं वाटणं अनिकाचं बोलणं खरंच आहे. कारण की जेव्हा लग्न होऊन झाल्यानंतर मुली सासरी येतात तेव्हा तिच्यासाठी ते सगळं वेगळेच असतात ना, घरचे सगळे वेगळे असतात, ते सासू नणंद दीर हे सगळ्यांचे विचार वेगळे असतात. त्यासाठी त्या घरातल्यांनी काय करायला हवं, त्या मुलीला ती सून न मानता त्यांची घरची मुलगी मानायला पाहिजे. आणि त्या मुलीनं ते आपल्या नवऱ्याचे आईवडील न समजता ते आपले आईवडील आहेत, नवऱ्याचा भाऊ आपला भाऊ आहे, नवऱ्याची बहीण आपली बहीण आहे, नवऱ्याचे आईवडील आपले आईवडील आहेत, असं जर समजलं तर काय अवघड आहे? काहीच अवघड होणार नाही. जेव्हा आपण नाती आपल्या मनापासून निभवतो, हे नातं फक्त माझं आहे, आपण स्वतःचा विचार करतो, आपण हे दुसऱ्याचं आहे असं न करता प्रत्येक नातंही माझं आहे असं जेव्हा विचार करणार तेव्हा त्या मुलीला त्या घरामध्ये काहीच अवघड होणार नाही, कुठलंही बंधन राहणार नाही ना सासू सासऱ्याचं ना दिराचं आणि नंदेचं, काहीच होणार नाही ना. म्हणून खरंच एकत्र कुटुंब खूप बेस्ट आहे आणि एकत्र कुटुंब राहणं मला खूप आवडतं असं मात्र आता मस्तपैकी आपल्या कमळीनं लेक्चर दिलेलं असतं. आपल्याला माहिती आहे लग्न झाल्यानंतर दोन वेगवेगळ्या विचाराची माणसं एकत्र येतात, त्यामुळे वादविवाद होतात, पण ते जोपर्यंत आपण त्यांना आपली माणसं मानत नाही तोपर्यंत एकत्र कुटुंब होऊ शकत नाही ना. आपल्या बोलण्यातनं वागण्यातनं जर आपुलकी दिसली तर काय अडचणच येणार नाही ना. शेवटी काय नातं एकच असतं, पण काय फक्त नाव वेगळं असतं. आणि कसं आहे, भरलेलं घर असल्यानंतर प्रत्येक माणसं आपल्या अडीअडचणीला आपल्या मदतीलाच येतात ना, आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतात, आपले अनुभव सांगतात आणि त्यानुसार आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला येणाऱ्या पदोपदी प्रत्येक अडचणीला आपल्याला तोंड देण्यासाठी मदतही करत असतात. आणि मगच आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो ना. आणि दुसरी गोष्ट, स्वतंत्र असणं मोकाट असणं यातला फरक तेव्हाच कळतो जेव्हा आपण एकत्र कुटुंबामध्ये राहतो आणि त्यातून मग आपण भारतामध्ये राहतो ना, त्यामुळे आपल्याला माहिती आहे एकत्र कुटुंबाचं मूल्य काय आहे. एकत्र कुटुंब राहिल्यानंतर आपल्या जे लहान मुलं आहेत त्यांच्यावरती संस्कारही चांगलं होत असतात. आपल्याला प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक लहान मुलांच्या जडणघडणीमध्ये आपले आजी आजोबा, सासू सासरे ह्यांचीही मदत होत असते ना. जसं लग्न झाल्यानंतर एका मुलीला कसं राहायचं, कसं वागायचं ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक आलेली मुलगी म्हणजे सासू त्या ह्या इथून गेलेलीच असते ना, त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट आपल्याला समजावून सांगत असते. जसं ती ह्या फेजमधून गेली आहे त्यामध्ये ती आपल्याला मदत करत असते. त्यामुळे एकत्र कुटुंबाचे इतके फायदे आहेत की आपण सांगू शकत नाही, इतके आहेत. आणि दुसरी गोष्ट, वेगवेगळे विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर वाद हे होतातच, पण आपण प्रत्येक व्यक्तीला जसं आहे तसं जर आपण त्याला स्वीकारलं तर वाद होतच नाहीत ना, एकमेकाचं वाईट वाटणं होतच नाही. प्रत्येक जसं आहे तसं आपण स्वीकारलं पाहिजे आणि एकमेकाच्या निर्णयाचा आदर केला पाहिजे आणि त्यामुळे एकत्र कुटुंब नक्कीच चांगलं राहील आणि नक्कीच चांगलं राहील. हे माझं, हा माझा, हा विचार फक्त ना संकुचित लोकच करतात, पण जे उदार मनाचे लोक असतात ना ते सगळ्या पृथ्वीलाच आपलं कुटुंब मानत असतात. म्हणूनच आपल्या संसदेच्या प्रवेशद्वारावर पण हेच लिहिलं आहे आणि मलाही हे वाक्य, ब्रीदवाक्य खूप आवडतं. हे विश्व आहे जे माझे घर आहे, असे ती मस्तपैकी संसदेवरचे जे ब्रीदवाक्य आहे ते म्हणून दाखवते. आणि खरंच सगळ्या मुलांना Kamali एक मॉडेल वाटत आहे, कारण की Kamali अशा पद्धतीने एकत्र कुटुंबाबद्दल माहिती समजावून सांगत आहे, जसं की प्रत्येकाच्या मनामध्ये एकत्र कुटुंबाबद्दलच चांगल्या भावना निर्माण झाल्या आहेत. आणि आता Kamali मस्तपैकी हात जोडून सगळ्यांचा नमस्कार घेते आणि तिचं ते वादविवाद स्पर्धेमधलं छानपैकी भाषण सांगते. हे ऐकल्यानंतर आता खूप राग जोयाला येतो, कारण की मुलांनी जोरजोरात आता कमळीच्या डिबेट स्पर्धेवरती रिस्पॉन्स दिलेला असतो आणि त्यांना सगळं ती म्हणाल ते सगळं आवडत असतं आणि सगळे टाळ्या वाजवून तिचं खरं सत्कार करतात. त्यानंतर मात्र आपला Kamali तिथं रागाने निघून जाते, पण निंगी मस्तपैकी येते कमळीजवळ आणि कमळीला बोलते, वा Kamali किती छान बोललीस, असं करून ना तिचं दृष्ट काढते आणि बोलते एक नंबर Kamali असं बोलते. त्यानंतर मात्र सगळी मुलं मस्तपैकी टाळ्या वाजवतात, कारण की कमळीने खरंच खूप छान डिबेटमध्ये अनिकाला मात दिलेली असते आणि अनिका मात्र आता रागाने तिथून निघून गेलेली असते, कारण की ती जेव्हा Kamali बोलली असते तेवढ्या सगळ्या मुलांचा जल्लोष पाहून तिच्या लक्षात आलं आहे की आता Kamali त्याची विनर झाली आहे. इकडे आपण पाहतो आता राजन तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आलेला असतो आणि काही तर प्रसादासाठी घेऊन आलेला असतो. त्यानंतर आता राजन पुढे गुरुजींच्या जवळ जातो आणि गुरुजींना बोलणार असतो की गुरुजी मी इथं आला आहे, एक काम आहे म्हणून. तर यावरती गुरुजी बोलतात, एकटेच आला तुम्ही, अन्नपूर्णा मॅडम आल्या नाहीत का? तर त्यावरती राजन बोलतो, नाही आली, ती जराशी कामामध्ये होती. तर गुरुजी बोलतात, मग त्या कशा आहेत, बाबा कसे आहेत? तर यावरती राजन बोलतो, आई बाबा आहेत, बरेच आहेत, पण आई जराशी ना थोडीशी टेन्शनमध्ये आहे, कारण की तिला गौरीबद्दल आणि आमच्या मुलीबद्दल थोडीशी काळजी लागत राहते. मग तिने सांगितलं आहे की गुरुजींना विचारून कौल लावा आणि विचारा मुलगी आणि गौरी कशी आहे, असं तो राजन गुरुजींना सांगतो. तर गुरुजी बोलतात, हो ठीक आहे, मी कौल लावतो, तोपर्यंत तुम्ही पूजा करून घ्या, असं बोलत असतात गुरुजी. तर ते राजन बोलतात, ठीक आहे, हा प्रसाद दिला आहे, हा प्रसाद तुम्ही ठेवून घ्या, मी तोपर्यंत दर्शन घेतो, असं बोलून राजन आता देवाचे दर्शन घेण्यासाठी निघतात. आणि आता गुरुजी कौल लावण्यासाठी बसलेले असतात, कारण की आता राजनना विचारायचं असतं की गौरी आणि मुलगी आहेत का नाही, कारण की आईला थोडीशी काळजी वाटत आहे, आईचं मन खूप विचलित होत आहे गौरीची आणि मुलीची काळजी करून, ती सारखी काही ना काही म्हणत असते की मला खूप कसं तर होते, गुरुजींची जाऊन गाठ घे बोलत असते. त्यानंतर गुरुजी बोलतात, हो मी कौल लावतो, तोपर्यंत तुम्ही पूजा करून घ्या. आता दर्शनासाठी मात्र राजन निघालेले असतात आणि आपल्याला माहीत आहे कारण की काय झालेलं असतं, कमळीच्या आईलाही कसं तर होत असतं, कारण की कमळीबद्दल काही तर तिला वाईट स्वप्न पडलेलं असतं. म्हणून आता राधिकाने तिच्याबरोबरची दुसरी जी मावशी आहे त्यांना घेऊन ना इकडे मंदिरामध्ये आलेले असते. आणि त्यावरती कमळीची आई बोलते, अगं बाई खरंच की खूप चांगलं मंदिर आहे. तर ती मावशी बोलते, हो आपल्या घरापासून खूप जवळ आहे, मी अधूनमधून येत असते. तर यावरती कमळीची आई बोलते, मला आधी माहीत असतं तर मी रोज आले असते. तर त्यावरती ती मावशी बोलते, काही नाही, आता तुम्ही जाऊन दर्शन घ्या, मी बाहेरून जाऊन भाजी घेऊन येते आणि आल्यानंतर इथं तुमचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही इथेच बाकड्यावरती बसा, कुठे जाऊ नका, त्यानंतर आपण दोघे एकत्र घरी जाऊ, असं ना ती आलेली बरोबरची कमळीच्या आईबरोबर जी मावशी आलेली असते ती तिला सांगत असते. त्यावरती कमळीची आई बोलते, हो मी कुठेही जात नाही, मी दर्शन घेऊन इथंच बाकड्यावरती बसते, तोपर्यंत तुम्ही तुमचं काम करून घ्या, असं बोलून कमळीची आई आता मंदिरामध्ये येते.
मंदिरामध्ये आल्यानंतर कमळीची आई हात जोडून बोलत असते, हे देवी आई, खरंच का मला असं वाईट स्वप्न पडलेलं आहे? मी मग घरदार जमीन जुमला सगळं सोडून आलेले आहे कमळीसाठी, कमळीचा शोध घेण्यासाठी मुंबईमध्ये, पण ती कुठेच मला सापडत नाही. Kamali माझी काय अडचणीत आहे का? तू सांग, माझ्या कमळीवरती खरंच लक्ष ठेव असं बोलत असते आणि देवाला नमस्कार करून देवीची प्रार्थना करत असते. कारण की तिला जे स्वप्न पडलं होतं आणि स्वप्नामध्ये जसं कामिनी आलेली असते आणि कमळीला मारण्याचा प्रयत्न करत असते, यावरती मात्र तिला खूप भीती वाटत असते, कारण की अजून Kamali तिला भेटलेली नसते. त्यावरती गुरुजी तिथे येतात आणि तिला असे प्रसाद देऊन बोलतात, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील असं बोलतात. त्यानंतर आता तो प्रसाद घेऊन गुरुजींच्याकडून प्रसाद घेतल्यानंतर आता कमळीची आई प्रदक्षिणा घालण्यासाठी निघते, पण देवीला म्हणत असते, हे देवी आई, लवकरात लवकर माझी आणि कमळीची गाठ घालून दे, मला Kamali माझी कशी आहे मला खूप काळजी वाटत असे आहे असे बोलत असते. त्यानंतर देवीच्या मूर्तीसमोर ती नमस्कार करून उभे राहिलेले असते. आता खरं माहिती आहे का आपल्याला काय झालं असतं, राजन पण त्याच मंदिरामध्ये असतो आणि आता दोघांची गाठभेट होणार का हे आपल्याला नक्कीच या एपिसोडमध्ये पाहायला भेटत आहे. त्यानंतर काय होतं, राजन आपले प्रदक्षिणा घालत असतात आणि प्रत्येक प्रदक्षिणानंतर देवी पुढे येऊन नमस्कार करत असतात. आता आता कमळीची आई ही प्रदक्षिणा घालण्यासाठी सुरुवात केलेली असते, पण त्या दोघांमध्ये थोडंसं अंतर असतं आणि ते पुढे मागे असतात. प्रदक्षिणा घालण्यासाठी आता कमळीची आई निघाल्यानंतर राजनची मात्र एक फेरी झालेली असते आणि नमस्कार करून झालेला असतो. आता मात्र हिच्या फेऱ्या चालू झालेल्या असतात. इकडे आपण पाहतो डिबेट कॉम्पिटिशन झाल्यानंतर आता ऋषी सर बोलतात, Kamali खरंच खूप छान बोललीस तू आणि मला खूप आवडलं तुझं बोलणं. तर यावरती ऋषी सर बोलतात, आता आपली मुंबईमध्ये खूप मोठी स्पर्धा असते डिबेटची, त्यामध्ये मी तुझं नाव देणार आहे. तर यावरती Kamali बोलते, ऋषी सर मी ह्या स्पर्धाच करत बसले तर मी अभ्यास कधी करणार? तर ऋषी बोलतो, अगं Kamali, ह्या अभ्यासामध्ये फक्त गुरफटून राहू नकोस, या स्पर्धेमध्ये काय होतं, तुझं कॉन्फिडन्स लेवल वाढतं, तुझी पर्सनॅलिटी वाढते, तुला ह्या गोष्टीचं पुढं जाऊन खूप फायदा होईल. आणि सिलेबसमध्ये फक्त गुरफटून जायचं नसतं, अभ्यास एके अभ्यास, पुस्तक एके पुस्तक एवढंच मर्यादित राहायचं नसतं. जो पाठीमागच्या बेंचवर बसणारा जो मुलगा असतो ना, 45% पाडणारा, तो सुद्धा आयुष्यामध्ये पुढं जाऊन खूप मोठा होतो. का माहिती आहे का? कारण तो सिलेबसमध्ये गुरफटून राहिलेला नसतो. त्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल ना, तर ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि यामुळे काय होणार आहे, तुझं वाचनही खूप होणार आहे, वेगवेगळ्या विषयामध्ये तुला नॉलेज भेटणार आहे, तू ऑलराऊंडर होशील आणि याचा तुला पुढे जाऊन नक्कीच फायदा होणार आहे, असे ऋषी सर तिला समजावून सांगत असतात. तर यावरती निंगी बोलत असते, का नाही Kamali, तुला आवडतंच ना पुस्तक वाचायला? पण यावरती Kamali थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते, कारण की Kamali बोलत असते की यामुळे मी अभ्यासामध्ये मागे पडू नये म्हणजे झालं असं बोलत असते. त्या निंगी तिला समजावून सांगते, अगं Kamali वेडी आहेस का, असंही तू म्हणत असतेस ना स्पर्धा खूप महत्त्वाची आहे, मग आता तूच का नाही म्हणतेस? त्यावरती ऋषी सर तिला समजावून सांगतात, Kamali तू काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. आता सरांनी मला यासाठीच बोलवलं असेल आणि मी तुझं नाव देत आहे असं सांगून ऋषी सर तिथून निघून जातात. तर यावरती आता निंगी ना कमळीला समजावून सांगत असते. निंगी बोलते, अगं Kamali, ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तूच माझ्या मागं लागली होतीस ना, मग तू आता कशी नाही म्हणतेस? आणि असं बी तुला पुस्तक वाचायला खूप आवडतात ना, मग तू काळजी करू नको. आणि ऋषी सरांना तुझ्यावरती विश्वास आहे, मग तुझा तुझ्यावरती नाही का गं विश्वास? एक गोष्ट लक्षात ठेव, तू अशी खूप पुस्तक वाचतेस. मग Kamali बोलत असते, अगं तसं नाही ना, मुंबईमध्ये ना मोठमोठ्या कॉलेजची सिटीमधली सगळं मुलं वगैरे असतील, मग मी त्यांच्या पुढं कशी बोलणार? तर यावरती निंगी बोलते, अगं असं नत का ती असली तरी म्हणून काय झालं, तू कमी आहेस का? तूही खूप अभ्यास करतेस, तूही खूप पुस्तकं वाचते आणि वादविवाद स्पर्धेमध्ये तू नक्कीच बोलशील, मला गॅरंटी आहे. जिथं ऋषी सरांना गॅरंटी आहे तिथं तुझा तुझ्यावरती विश्वास नाही का? असं निंगी कमळीला सांगत असते. निंगी तिला पटवून देते. परत निंगी म्हणते, आणि ऋषी सर बोललेत ना, ह्याचा पुढं जाऊन तुला खूप फायदा होणार आहे, तुझ्या पुढच्या भविष्यामध्ये तुला खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळणार आहे, त्यामुळे तू माघार घ्यायची नाहीस, तू यामध्ये भाग घ्यायचा असं बोलत असते. आणि ती बोलते, जसं बघितलंस का तू आयशाला तो डान्स शिकवला तर तिचा नंबर आला, मग तुझं येणार नाही का सांग बघू, तुझ्याकडून शिकणारच येतो, मग तुझंही येणार ना तुझं तू करायला लागल्यानंतर, असं कमळीला ती बोलत असते. इकडे आपण मंदिरामध्ये पाहत असतो की आपल्या ह्यांची प्रदक्षिणा पुढे मागं पुढे मागं चाललेली असते, पण अजूनही एकमेकांच्या काही दृष्टीस पडले नसतात. आता मात्र निंगी बोलते, हो आता कमळीच लक्षात आले असतं, कारण की आता निंगीने आयशाचं नाव काढलेलं असतं आणि ती बोलते, अगो बाई आयशाला भेटायला जायचं होतं ना, असं ह्या दोघींचं बोलणं चाललेलं असतं. इकडे मात्र कमळीची आई प्रदक्षिणा करत असते आणि आता राजनच्या प्रदक्षिणा झालेल्या असतात आणि ते देवाला नमस्कार करत असतात. राजनच्या प्रदक्षिणा झाल्यानंतर आता राजन आतमध्ये मंदिरामध्ये जातात आणि त्याचबरोबर कमळीच्या आईची प्रदक्षिणा पूर्ण झालेली असते आणि ती पाठीमागून त्यांच्या पाठीमागे जाऊन उभी राहिलेली असते. राजन मात्र पुढं देवीसमोर जाऊन नमस्कार करून उभे राहिलेले असतात आणि कमळीच्या आई आता नमस्कार प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर राजांच्या पाठीमागे जाऊन उभी राहिलेली असते आणि तिथून तिचं दर्शन झाल्यानंतर ती दोघांनीही डोळे बंद केलेले असतात, त्यामुळे एकमेकांना काही पाहिलं नसतं. आणि त्यानंतर कमळीच्या आईची नमस्कार करून झाल्यानंतर ती देवी समोर येते आणि थोडीशी पुढे येऊन राजांच्या सोबतच उभी राहिलेली असते. त्यानंतर ती गुडघ्यावरती वाकून देवाला नमस्कार करते आणि ती नंतर राजांच्या शेजारीच उभी राहिलेली असते. त्यानंतर ती पाहते काय राजांनी मात्र हात जोडून देवाला नमस्कार चालू असतो आणि डोळे काही उघडले नसतात आणि कमळीची आई हे डोळे बंद करून उभी राहिलेली असते आणि अचानक पाहतो काय ती मागं जाण्यासाठी फिरते, तेवढ्या तिला तिथं राजन दिसलेला असतो. आता आपण उद्याच्या एपिसोडमध्ये पाहू या दोघांची नक्कीच भेटगाठ होते का.